Good afternoon parents, welcome to Shree learn phonics channel. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण phonic sound, vowel sound, two letters word A E I O U या वोवेलचे सी व्ही सी words पाहिले होते. आता आपण या व्हिडिओमध्ये ॲडिशनल two letters word पाहूया, बट ते विदाऊट सिक्वेन्सने मिक्सिंग वर्ड्स आहेत, तर ते मुलांना रीड कसे करता येईल याची प्रॅक्टिस घेऊया. इथे यूचा वर्ड आहे, इथे एचा वर्ड आहे, इथे ऑचा आहे, इथे ईचा आहे. तर ही पूर्ण लाईन अ साऊंड न करता यूचं फोनेटिक साऊंड अ, एचं फोनेटिक साऊंड ॲ, ओचं फोनेटिक साऊंड ऑ, ईचं ए, म्हणजे एकच साऊंड, एकच सिक्वेन्स नसताना मुला कसं रीड करतील हे आपण एकदा प्रॅक्टिस करून घेऊया. Up, ab, on, aid, ag, is. आता हे मुलांना आपण यसचं फोनेटिक साऊंड स शिकवलं, त्यामुळे सुरुवातीला ते इसच रीड करतील, तर काही प्रॉब्लेम नाही, बट हा वर्ड इझी येतो. Is, ought, add, in, egg, am, it, us, ox, as, same as word. तर याला ॲज असं बोलतात. आपण यसचं फोनेटिक साऊंड यस यसचं फोनेटिक साऊंड स शिकवल्यामुळे ते मुलं सुरुवातीला ॲसच हा बोलतील, बट हा ॲज वर्ड आहे. As, off, un, app, oy, ug, at, op, in, and, or, eight, ob, id, on, at, ig, ab, ob, ip, um, ad, im, ax, og, ip. तर हे आहेत टू लेटर मिक्सिंग वर्ड. तर हे सिक्वेन्स नसताना मुलांना इथं अ साऊंड, इथं ॲ साऊंड, इथं ऑ साऊंड, इथं ई साऊंड असं येते की मुलांना लगेच त्याचे साऊंड चेंज करता येते का हे बघता येते. या व्यतिरिक्त काही ॲडिशनल two letter words आहेत की जे आपण फक्त लर्न करू शकतो. तर फक्त सेपरेट ए आलं तर मुलांना अ वाचायचं हे शिकवायचं. टी एच ईला the, T O, इथं ओ हा you sound करतो, तर इथं टू, do, yes ओ, इथं ओ हा ऑ साऊंड न करता याचा अल्फाबेटिक साऊंडच येतं O. S O so, N O no, H E he, ह ई, इथं ईचं आपण अल्फाबेटिकच साऊंड घेतलेला आहे ही. ॲज, इथं जे मी वर्ड सांगितलेला आहे तो याला ॲज असं बोलतात. तर हे जे ही जी लाईन आहे ही मुलांना फक्त लर्न करून घेऊ शकतात, ज्यामुळे आपल्याला सेंटेन्स वाचताना इझी होईल. के सो तर याची मुलांना काही दिवस प्रॅक्टिस करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण three letters words, mixing three letters words बघूया, म्हणजे सी व्ही सी वर्ड्स बघूया की ते मुलांना रीड करता येतील का. पण त्या व्हिडिओमध्ये आपण एक चेंजेस करूया की मी या प्र या व्हिडिओमध्ये प्रत्येक लेटरच्या खाली मराठीमध्ये लिहिते, तर त्या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये न लिहिता डायरेक्ट आपण रीड करायची प्रॅक्टिस करूया आणि काही पिक्चरच्या माध्यमातून रीड करूया की त्यामुळे मुलांना आवड निर्माण होईल. तर सो पॅरेंट, हे तुम्ही सुरुवातीला याची प्रॅक्टिस काही दिवस मुलांना करून घ्या. मिक्सिंग वर्ड सिक्वेन्सनी नसताना, मी परत एकदा सांगते, सिक्वेन्स नसताना म्हणजे ॲ या वर्डहून त्यांना ई या वर्डवर, ईवरून लगेच ऑवर असं जाता येते का? आता बघा ना, लगेच कसा साऊंड चेंज होतो. इथं यूचा फोनेटिक साऊंड अ येतं, अ नंतर अ न येता इथं ॲ येतं. इथं ॲ बोलतो, इथं ऑ बोलतो, म्हणजे त्यांनी इथं अ नाही बोलता अ बोलतात. तर त्यामुळे मुलांना ही अशी प्रॅक्टिस काही मिक्सिंग वर्डची काही दिवस करून घ्या. आणि हे साईड वर्ड्स आहेत ते सो छोटे आहेत, two letters words आहेत, बट साईड वर्ड आहेत, याची काही दिवस प्रॅक्टिस करून घ्या की त्यामुळे आपल्याला सेंटेन्सची प्रॅक्टिस करणं सोपं जाईल. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you for watching.